अहिल्यानगर न्यूज ट्वेंटी फोर आवाज सत्याचा शेवगाव तालुक्यामध्ये श्रावणी बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला असून शेतकरी राजानं आपल्या सर्जा राजाची भक्तिभावानं पारंपरिक पद्धतीनं पूजा करत बैलपोळा सण साजरा केला आहे शेतकऱ्यांसोबत रात्रंदिवस राबराब राबणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशानं सर्वत्र बैलपोळा हा सण उत्साहात आणि मोठ्या भक्तिभावानं शेतकरी साजरा करतात अलीकडच्या काळात शेतीची कामे ही आधुनिक यंत्राद्वारे मोठ्या प्रमाणात केली जात असल्यानं बैलांची संख्या ही कमी होत चालली आहे परंतु बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा असल्यानं बैलांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य बाजारात स्वस्त असोत या महाग परंतु शेतकरी खरेदी करतात बैलपोळ्याच्या निमित्तानं बैलांना रंगीबिरंगी झुली टाकून त्यास सजवलं जाऊन त्याची गावभर वाजत गाजत मिरवणूक काढतात शेवगाव तालुक्यातील टाकळी बोदेगाव येथे गेल्या अनेक वर्षांपासून श्रावणी बैलपोळा उत्साहात साजरा केला जातो टाकळी येथील भाऊसाहेब पाटील देशमुख यांचा मानाचा बैल तोरण तोडून वेशीतून जातो तेव्हाच इतर बैल त्याच्या मागे जातात परंतु कोणाचा बैल अनावधानानं मानाच्या बैलाच्या पुढे गेला तर त्या शेतकऱ्याच्या दावणीला बैल दिसत नाही अशी लोकांची भावना असल्यानं शेतकरी भक्तिभावानं वाजत गाजत शांततेत पोळा सण साजरा करतात तर बोदेगाव येथे बापूसाहेब पवार यांच्या बैलजोडीला मानाचं स्थान आहे बालमटाकळी आपल्या गावामध्ये सालाबाद प्रमाणे बैल पोळा हा सण गेली अनेक वर्षापासून शांततेने आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने सर्व शेतकरी त्यामध्ये आपले वर्षभर आपण ज्या बैलाकडून शेतीसाठी काम करून घेतो त्या बैलांना सजावट करून या ठिकाणी मिरवणूक काढतात त्यामध्ये मानाचा बैल म्हणून गेले कित्येक वर्षापासून गावचे माजी पोलीस पाटील भाऊसाहेब पाटील देशमुख यांच्या बैलाला मान दिला जातो आणि याही वर्षी सालाबागप्रमाणे त्या बैलाला मान देऊन मिरवणूक शांततेमध्ये पार पडली त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपली बैल जोडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला बऱ्याचशा या परिस्थितीमुळे नवीन आता याच्यामुळे शेतकऱ्याची बैलाची संख्या खूप कमी झालेली आहे पूर्वी प्रमाणे बैल संख्या राहिलेली नाही तरी शेतकरी आनंदाने बालमटाकीची जी, जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे शांततेनं हा बैल पोळा या ठिकाणी साजरा करण्यात आला सर्व गावकरी सर्व ग्रामस्थ सर्व माता भगिनी बैलाचं औक्षण करून त्या ठिकाणी मिरवणुकीचा या ठिकाणी झालेली आहे पत्रकारांनी सहभाग घेऊन संपूर्ण या बैल गावचं गावच जी प्रतिष्ठा आहे गावची जी परंपरा आहे ती सांभाळलेली आहे पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना बैल पोळ्याच्या शुभेच्छा प्रतिनिधी जयप्रकाश बागडे शेवगाव